श्रीराम जय राम जय जय राम. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकलभुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जननमरणभीति प्रंशि सच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरु लीलामृत अध्याय सहावा, समास सहावा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. नमो प्रचंड कोदंड विहारी जनकदुहिता चित्तहारी दशमुख दर्प विदारी अयोध्याधीशा श्रीराम. भार्गवरामा लाजविले क्षत्रिय तेज ऊर्जित केले दशरथात्मजा चरणयुगुले कृपा करोनी दाखवे श्रीराम. श्री सद्गुरूंचा संसार नित्य चाले जगदुद्धार वर्णिता शिणले अपार म्या पामरे काय बोलावे श्रीराम. परी मने धरिली हाव कौतुक पुरवी गुरुराव आवडीचा नसे ठाव त्रिभुवनी दुजा श्रीराम. नित्य नवी आवडी उठो मन ये चरणी लिगटो वासना संसार फाटो ही विनंती माझी श्रीराम. बहुतांचे संसार शिरी घ्यावयाचे हौस भारी देवी माझा म्हणतो तोही करी धरोनी घालवी मोहाते श्रीराम. असो गुरुगृहींची स्थिती दृढ करा एकचित्ती जेथे नांदे रमापती सकला घटी दृगोच्चर श्रीराम. आई साहेब सत्वशील प्रसूत झाल्या तीन वेळ दोन कन्या एक बाळ यथा कालक्रमाने श्रीराम.
परी ती नाही जगली, बाळपणी स्वर्गी गेली, शांती नामे होती राहिली तीन वर्षांपर्यंत श्रीराम. सिद्धांची या पोटी यावया पुण्यकोटी, आत्मा प्रत्यक्षपणे उठी, अधिकार नव्हे सामान्य श्रीराम. जे मोक्षाचे अधिकारी परी राहिली काही कसुरी, तेची जन्मती या घरी, प्रारब्ध शेष भोगाया श्रीराम. मातुश्रींसी लोभ फार, भक्त येती अनिवार, वस्त्रे भूषणे धन अलंकार, अर्पिती गुरुमायसी श्रीराम. त्या आदरे संरक्षिती, कधी कोणाही न देती, लोभ विघातक परमार्थी, जाणिले गुरुदेवे श्रीराम. तेव्हा ऐसा प्रकार घडला, आई साहेबा ज्वर भरला, वाढता वाढता वाढला, सर्व झाले भयभीत श्रीराम. सद्गुरु वदती ते समयी, आता तुझा नेम नाही, सर्वस्व अर्पी द्विजपायी, भक्तिभावे करोनिया श्रीराम. संकल्पे उदक सोडविले, झाकले ते बाहेर काढले, द्विजस्त्रियांसी अर्पिले, स्वहस्ते श्री गुरूंनी श्रीराम. उंची वस्त्रे भरजरी, अलंकार रत्ने गोजिरी, विप्राभासे शनी उदरी, आजी आला आम्हासी श्रीराम. अंगावरील वस्त्राविण सर्व ही लुटविता जाण, प्रकृतीस आला गुण, अघटित करणी सद्गुरूंचे श्रीराम. ह्या उपरी कन्या एक, श्री गुरु घेती दत्तक, वर पाहोन सुरेख, दान करीती सालंकृत श्रीराम. तिचे विठाबाई नाव, मार्डीकर वासुदेवराव, चतुर सुगुणी सवैभव, जामात केला तयासी श्रीराम. लग्न सोहळा चालू असता, अद्भुत घडली वार्ता, श्रवण करिता सद्गुरु सत्ता, कळो येईल श्रीराम. गावोगावींचे पाहुणे आले घेवोनी वाहने, त्यातील एक घोडे तरणे, बांधिले होते मांडवी श्रीराम. तो काय झाली मात, अश्व अकस्मात झाला मृत, विप्र जमोनी विचार करीत, आता कैसे करावे श्रीराम. अंत्यज आणिता मांडवात, शुभ कार्या अशुभ होत, आम्ही नेताही अनुचित, दिसेल की निश्चय श्रीराम. बहुत चिंते माझी पडले, महाराजांसी श्रुत केले, काय उचित ये वेळे, सांगा तुम्ही सर्वज्ञ श्रीराम.
महाराज म्हणती द्विजांसी, पाहू चला अश्वासी, निजले असेल समयासी, तुम्हा वाटे मृत झाले श्रीराम. अश्वासमीप जावोनी, कृपादृष्टी पाहता झणी, वरदहस्ते कुरवाळोनी, म्हणती चैतन्य संचले श्रीराम. तव काय नवल झाले, घोडे झडकरी उठले, चारा खावो लागले, देखत देखता श्रीराम. आश्चर्य वाटले सकळांसी, अघटित घटना केली कैसी, साक्षात ईश्वर निश्चयेसी, लोकोद्धारा अवतरले श्रीराम. नयनी आनंदाश्रू आले, सर्वांगी रोम थरारले, क्षणक्षणा नमवू लागले, चरणावरी मस्तक श्रीराम. असो विवाह सांग झाला, सकला आनंद वाटला, संतती संपत्तीने भरला, संसार विठाईचा श्रीराम. यापरी आणिक किती गरिबांचे विवाह करीती, जावयास नाही मिती, त्यात मुख्य सप्तक श्रीराम. सुखवस्तू श्रीमान, सात साहेब मुख्य जाण, संगती सुखा लागोन, नित्यवास गुरुगृही श्रीराम. बहुत सिद्ध होवोनी गेले, त्यात चौदा मुख्य गणिले, साधनी अनंत लागले, सीमा नाही श्रीराम. कोणी बद्धची राहिले, कोणी मुमुक्षू झाले, कनिष्ठ उत्तम आणि भले, शिष्य झाले अपार श्रीराम. माय बाप सासू श्वशुर, कांतापती कन्या कुमर, इष्टमित्राहून गुरुवर, प्रिय वाटती सकळांसी श्रीराम. हितगुज गोष्टी सांगती, युक्ती प्रयुक्ती बोध घेती, जेणे होय दुःखमुक्ती, विनविती ते गुरुराया श्रीराम. कोणा साधन नामस्मरण, कोणा करवी अनुष्ठान, करवोन दुःखे हरण, करीती ते सकळांचे श्रीराम. शिष्य समुदाय रामभक्त, त्या देवाहून प्रिय संत, परी श्रीवदती हे उचित, नोहे बापा श्रीराम. आधी देवा नमावे, मग गुरुसी वंदावे, परी ते कोणी आयकावे, बोलका देव आमुचा श्रीराम. जनी जनार्दन ओळखिला, तो स्वयेची देव झाला, प्रत्यक्ष सांडोन प्रतिमेला, पुसे कोण श्रीराम. अनंत अन्याय क्षमा करीती, परी अहंकार नावडे गुरुमूर्ती, साक्षात्कारे छेदन करीती, क्षण एक न लागता श्रीराम. जाणोन परांचे अंतर, नेमके देती प्रत्युत्तर, ऐसा घडता साक्षात्कार, समाधान पावती श्रीराम.
कोणी काही करीती प्रश्न, तात्काळ बोलती जे वचन, तेची सत्य होय जाण, कालत्रयी पालटेना श्रीराम. आशा धरोनी पुनरावृत्ती, पुन्हा मांडिता प्रश्नोक्ती, मनाजोगे बोलोन शांतविती, परी पहिले ते ढळेना श्रीराम. दक्ष तो लक्ष देई, इतरा न कळे काही, आशेने आंधळे लवलाही, करोनी सोडिले श्रीराम. प्रकृती तितुक्या विकृती, अनेक जातींचे जन येती, चहाडखोर व्यसनी अतिथी, कर्मठ आणि तामसी श्रीराम. अंतरी ओळखुनी अवगुण, तयासी करीती सावधान, न दुखविता अंतःकरण, बोध करीती श्रीराम. जरी कोणाची वस्तू गेली, महाराजा श्रुत झाली, सर्वज्ञ म्हणोनी ओळखिली, दुर्बुद्धी कोणाची श्रीराम. एकांती जावोनी भेट घेती, वस्तू काढोनी आणिती, म्हणती सापडली आम्हा प्रती, मार्गावरी श्रीराम. दुर्बुद्धी मनी खोचले, म्हणती येथे काही न चले, सद्गुरुबोधे त्यागिले, दुर्गुण कित्येकी श्रीराम. श्री गुरु तपस्तेजाखाली, दुर्गुणांची होळी झाली, नरनारी एकत्र नांदली, चोर आणि धनिक श्रीराम. कित्येकांसी साधन बळे, दुर्गुण त्यजाया लाविले, स्वर्गाहून अधिक शोभले सद्गुरुधाम श्रीराम. स्वर्गी कामक्रोधांच्या राशी, ईषणा मत्सरभूतांसी, क्षय होय सुकृतासी, नित्यकाळी श्रीराम. तैसे नव्हे गुरुधाम, सकाम होती निष्काम, जोडती सुकृते अनुपम, देवादिका दुर्लभ श्रीराम. कित्येक ते आपत्काळी, धावती सद्गुरुपदकमळी, विनविती जी तापली, दारिद्र्य दुःखे श्रीराम. तयासी साह्य करीती, व्रतबंधा नाही मिती, विवाह करुनिया देती, गरिबा गुरिबांचे श्रीराम. नामस्मरण अन्नदान, यांची गणती करील कोण, दुष्काळी करीती अन्नदान, कित्येका लागून साह्य केले श्रीराम. जेथे नांदे लक्ष्मीपती, तेथे सहजची लक्ष्मीची वसती, दानधर्मासी नाही मिती, सद्गुरु घरी श्रीराम. चिंतुवा कुलगुरूंसी, आणविले गोंदावलीसी, क्षेत्र देऊनी तयासी, राहविले तेथेची श्रीराम.
घरची शेती वाढविली, विहीर जमीन सोज्वळ केली, रामसंस्थानाकडे दिली, नूतन ही मोले घेऊनी श्रीराम. रुद्र स्वाहाकार केला, तैसेची गायत्री पुरश्चरणाला द्रव्य देवोनी तृप्त केला, अनेक वेळा विप्रगण श्रीराम. दुष्काळी आटपाडीसी, दारिद्र्ये पीडित विप्रांसी, बैसविले नाम जपासी, अन्न वस्त्र देऊनी श्रीराम. अठरा कारखाने चालती, प्रतिवर्षी नूतन इमारती, करोनी बहु शोभविती गोंदावलीसी श्रीराम. पहिले मंदिर लहान होते, यास्तव दुजे बांधिले तेथे, दिवसेंदिवस दाटी होते, ऐसे मनी आणोनी श्रीराम. धर्मशाळा बांधिली मोठी, दत्त मंदिर ज्ञानवापी तटी, भोजनशाळा बांधली गोमटी, तैसेची मंदिर शनीचे श्रीराम. भक्तजन उतरायासी, जागा होईना पुरेसी, जाणोनी नूतन गृहांसी बांधविते श्रीराम. गोठणी केली गोशाळा, ओढ्यासी घाट बांधिला, दुरुस्त झाली पाकशाळा, पाराणी वृंदावने श्रीराम. भाऊसाहेब केतकर, सद्भक्त चतुर कामगार, तया करवी गुरुवर, देखरेख ठेविती श्रीराम. उभय मंदिरापाशी शिवालये बांधिली खाशी, ऐक्य दाखविले हरिहरांसी, येणे प्रकारे श्रीराम. श्री गुरूंची सेवा करोनी, देह जिजविला जयांनी, त्यांची नावे श्रोतेजनी, अल्पस्वल्प परिसावी श्रीराम. महाभागवत कुर्तकोटीकर, छत्रधरिती गुरूंवर, पादुका वागविती निरंतर, समागमे राहोनी श्रीराम. भागवता निरोप झाला जेव्हा, तदनंतर गोविंद बुवा, तैसीच करीती भावे सेवा, मानवाजी दुर्लभ श्रीराम. पंतोजी कोल्हापूरकर, गोरक्षणी दक्ष फार, वस्त्रे धुताती सुंदर, वामनराव ज्ञानेश्वरी श्रीराम. दाढेजे अंताजी पंत, दामोदर दुजे भक्त, श्रीधर भट्ट स्वदेह जिजवित, खजिनदार गुरुघरचे श्रीराम. द्रोणपत्रावळी लक्ष्मण, पुरवी एकनिष्ठे करून, भवानराव निळकंठ बुवा जाण, इंधनासी पुरविती श्रीराम. हरभट चिंचणीकर जोशी, प्रेमे भजन करीती हर्षी, मर्ढेकर शास्त्री पुराणासी, नित्य वाचिती मंदिरे श्रीराम.
भाऊसाहेब वनाधिकारी, वाईकर रामशास्त्री, हेही वाचिती मंदिरी धर्मग्रंथ श्रीराम. विश्वनाथ अश्वपाळी, मुक्ताबाई पाकशाळी, आणि काही भक्तमंडळी देह झिजविती गुरुगृही श्रीराम. ज्यांची भाग्ये उदया येती तेची गुरुगृही राबती, अभागी आम्ही मंदमती चरणधूळ वंदूत यांची श्रीराम. कोणी रांगोळ्या घालिती गुरुचरण प्रक्षाळिती, उष्टावळी कोणी काढिती दळण दळती गुरुभगिनी श्रीराम. दामूबुवा कुरवलीकर सेवे झिजविले शरीर, सिद्धपणे महीवर विचरती आता श्रीराम. गुरुगृही काढून केर नाशिला सर्व संसार, ऐसे असती अनेक नर वंदूतया साष्टांगे श्रीराम. ही गोंदावलीची स्थिती इतरत्र ही बहु असती, ग्रंथ वाढेल या भीती स्वल्प संकेत दाखविला श्रीराम. असो ऐसा संसार कुटुंबी जन अपार, अखंड चाले कारभार उसंत नाही श्रीराम. इतुकीही करुनी व्याप्ती तेथे सदैव नांदे शांती, वृत्तिशून्य योगेश्वरा सती अनुभवा येई प्रत्यक्ष श्रीराम. ज्ञानी स्वप्नींचे वैभव खोटे पाहे सावयव, असत्य जाणून लाघव सत्यपणे पाहे जैसा श्रीराम. नित्य जला माझी वसती परी जलबिंदूही न धरिती, कमलपर्णे जैशा रीती तैसे वागती गुरुराव श्रीराम. अथवा आकाश जग व्यापक माझी कार्ये होती अनेक, चहुभूतांचे कौतुक किती म्हणून सांगावे श्रीराम. सो सो वारा वाही धुरळा उठवी ठाई ठाई, वाटे आकाश भेदोनी जाई दिव्यलोकी श्रीराम. धुमाचे चालिले लोट विजांचा उठे कडकडाट, मेघ फिरती घनदाट ठाई ठाई अंबरी श्रीराम. परी ते काही मळेना भिजेना हलेना उडेना, व्यापकता शांती सोडीना जैसे तैसे श्रीराम. अखंड व्यापार होती जाती वरी वरी विकारले दिसती, परी डळमळेना शांती अलिप्त स्वरूपानुसंधाने श्रीराम. जनक राजा कलियुगींचा वाटे सद्गुरु आमुचा, करोनी व्यापक प्रपंचा विदेहता नित्यभोगी श्रीराम. असो जनसमुदाय वाढला वेळोवेळी बोध केला, जिही भावे हृदयी धरिला भोगिती ते जीवनमुक्ती श्रीराम. त्यातील काहीसा भाग त्यांचेच शब्दे बोलू मग, श्रवणे निवेल तगमग मनन क्रिया केलिया श्रीराम. पुढील अध्यायी निरूपण सद्गुरुवचने होईल पूर्ण. चित्ती धरिता अनुसंधान समाधान पावेल श्रीराम. प्रपंचाणि परमार्थ तरोनि साधेल स्वार्थ सद्गुरुवचन सिद्धांत येईल हाता श्रीराम. सप्तमाध्याय महोषधी सेविता शमे भवव्याधी स्थिर करोनिया बुद्धी श्रवण मनन करावे श्रीराम. कामधेनू गृही आली पूजने अर्चने तोषविली सहज होईल पान्हावली मनेप्सित पुरविल श्रीराम. इति श्री सद्गुरुलीला श्रवणी स्वानंद सोहळा पुरविती रामदासियांचा लळा कृपा कटाक्षे श्रीराम. इति श्री सद्गुरुलीलामृते षष्ठाध्यायान्तर्गतः षष्ठः समासः. श्री सद्गुरुचरणार्पणमस्तु. इति षष्ठोऽध्यायः समाप्तः. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.